<laughs> <laughs> मी असं म्हणेन का हे एक दोन दिवस ना आठ महिन्यापूर्वीपासून मुंबई महाराष्ट्राच्या नव्हे तर राष्ट्रीय सचिव विनोद तावडेजींना मी प्रत्यक्ष भेटून सा त्यांना सांगितलं होतं त्यांच्या नाव ज्यावेळी थत्ते नावाच्या एका माणसाने व्हिडिओ रिलीज केला होता आणि त्यांनी सांगितलं गोपाल सिटीचे तिकीट कापली जाणार आणि विनोद तावडेजी लढतील तर त्यांना मी सांगितलं उत्तर मुंबईचा एक आगळा वेगळा आकर्षण त्यांना माहिती आहे ते आमदार म्हणून पाच वर्ष त्यांनी काम केलं सर तुमची इच्छा असेल तर तुम्ही येऊन काम स्टार्ट करा हे मी त्यांना बोललो त्यांनी बोलला माझी इच्छा नाही आहे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं था, मला पक्षाला काम करायचं आहे आणि म्हणून माझी तयारी पहिल्यापासून होती देवेंद्रजीला माहिती आहे दे। पण देवेंद्रजी बोलले होते का आणखीन एकदा तुला लढायचं आहे म्हणून आणि पक्षाने सांगितलं असतं तर मी लढलो असतो परंतु तिकीट नाही मिळालं त्याचा मला एक क्षणही कधी मनात असं वाटलं नाही कारण मला जे जनतेनी नागरिकांनी जो सन्मान दिला त्याच्यासमोर एक तिकीट काहीच नाही माझ्यासाठी काहीच नाही आणि म्हणून त्या दिवसापासून आज मला ऑफिस एक दिवस बंद झालेलं नाही पियुष गोयलजींच्या नेत प्रचार फेरीमध्ये मी जे फिरलो ते तुम्हाला आता मी दाखवतो हात माझा आता आठ दिवसात ते गोरा झाला हे एवढा काला झाला आहे सर्व माझा हे हात हे <laughs> बघा अजून हा कलर बघा आणि हा कलर बघा हे आता एकदम काला झालेला आहे माझी बायको घाबरली डॉक्टरकडे जावा मी बोला नाही उन्हात फिरून झाला आहे पार्टीच्या लोकांवरती अजिबात नाराज नाही आहे परंतु नागरिकांना सुविधा मिळत नाही माझी म्हण खंत स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर मुंबई शहरामध्ये एसआरएसारखी योजना विनामूल्य सरकारला एक रुपयाचा खर्च नाही आहे राजकीय पक्षातले लोक लो, लो आडवून ठेवतात न निवडून आलेले लोक आडवून ठेवतात त्याची मला वेदना आहे त्याचा खंत आहे मला आणि त्याचा उघडपोह वुवापो मी येणाऱ्या काळात करणार तुम्हाला लोकांनी निवडून दिलं लोकांना घर देण्यासाठी लोकांना थांबवण्यासाठी नाही तुमचं घर बनवण्यासाठी लोकांनी निवडून आहे लोकांचा घर बनवण्यासाठी दिलं आहे आणि अशामध्ये कोणी जर व्यतिवत असेल अडथळा निर्माण करत करत असेल तर आता मी मोकळा झालो आहे मी सर्व त्याचा पंचनामा करण्याचं काम करेन उल्लेख केलेला आहे येणाऱ्या काळात म्हणजे जनतेसमोर तुमच्या जे लॉन्चिंग करणार आहे अजिबात लॉन्चिंग नाही करणार अजिबात लॉन्चिंग करणार पस्तीस वर्ष मी या क्षेत्रात आहे मी माझ्या पक्षाचा दरवाजा मला दाखवलेला नाही मुलांना बाकी सर्व ते पद देतात नगरसेवक बनवतात सर्व करतात नक्कीच मला मी त्याला कामात जोडणार त्याची इच्छा असेल तर त्यांनी करावं का येणाऱ्या काळात परंतु गोपाल शेट्टी म्हणून अजिबात नाही अजिबात नाही अजिबात नाही आता आपण दोन दिवस आणखीन थांबूया एक्झिट पोलवरती भाषा करणारे लोक करतील माझा काम नाही तो जो काय आकडा येईल तो आपण स्वीकारून जनतेची सेवा करूया निवडून आलेले लोक करतील मी निवडून आलो नसतो तरी मी करणार लोकांची सेवा करू आपण धन्यवाद लोकसभा निवडणुकीमध्ये गोपाल शेट्टी लाखोंच्या निवडणुकीच्या रंगात आहेत तर ते चांगल्या मताने किती प्रतिशतपर्यंत येऊ शकतात मी काय ज्योतिष नाहीये मी माझ्या निवडणुकीत सुद्धा बोललो होतो दुसऱ्या निवडणुकीत तर मागच्या वेळेस इतकं मला मत मिळणार नाही परंतु कार्यकर्ते बोलले होते त्याचपेक्षा जास्त म्हणून मी मागच्या माझ्या निवडणुकीत सुद्धा मी भविष्यवाणी केल्यानंतर किती मताने मी जिंकेन म्हणून तर ह्यावेळी करणं ते बरोबर नाहीये आणि फार दिवस नाहीये परंतु पियुष गोयल हे चांगल्या मतांनी निवडून येते